नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय कुर्डूगड एक्सप्लोअर करायला. तर पुण्यावरून येत असाल तर ताम्हिणी घाट उतरल्यानंतर तुम्हाला सणसवाडी फाटा लागेल. सणसवाडी फाटा मार्गे जिते गावात यावं लागेल. जिते गावापासून पुढे आलं तर उंबर्डी गाव लागतं. तर या आत्ता आपण सध्या हे उंबर्डी गावामध्ये, म्हणजे उंबर्डी गाव बॅक साईडला आहे, त्याच्या अलीकडे आहे. तर इथे आपल्याला एक प्राचीन हेमाडपंथी शैलीचं आपल्याला एक महादेवाचं एक आकर्षक मंदिर पाहायला भेटतं. आपण हे मंदिर एक्सप्लोअर करूया आणि त्याच्यानंतर ना जाऊया आपण कुर्डूगड एक्सप्लोअर करण्यासाठी.
उंबर्डी गावातले हेमाडपंथी शिवमंदिर म्हणजे तत्कालीन वास्तुकलेचा अजोड नमुना. एकावर एक दगड रचून बांधकाम असलेल्या शिवमंदिराने किमान नऊशे वर्षे आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवले. मंदिराच्या आवारात जवळपास आपल्याला चाळीस विरगळी पाहायला मिळतात.
तर ह्या मंदिराच्या समोर आपल्याला इथं विरगळी पाहायला भेटतात. इथे विरगळी पाहिल्यानंतर आपल्याला समोरच इथे मंदिराच्या समोर आपल्याला तुळशी वृंदावन पाहायला भेटते. तर चारी साईडला अशा छोट्याशा देवड्या आहेत. तर बाकीच्या साईडला मूर्त्या नाही आहेत, आपल्याला इथे एक मूर्ती पाहायला भेटते. काका, कुर्डूगडाला जायला रस्ता कुठून आहे?
कुर्डुगडाला इथं घर आहे.
इथून ना?
हा, इथून तिथे जायचं, तिथे घर आहे.
हां,
त्या घराच्या दारातूनच अशी वाट वळते.
अच्छा ठीक आहे, चालेल. तिथं आपल्याला विरगळी पाहायला भेटतात. इथं तुळशी वृंदावन आहे. त्याच्यानंतर ना आपल्याला तिथे एक छोटीशी पिंड पाहायला भेटते, खालीच आहे ती जमिनीवर. त्याच्यानंतर ना भरपूर अशा विरगळी पाहायला भेटतात, तुम्ही इथं पाहू शकता.
शिवमंदिराच्या उत्तरेला गावाच्या वेशीवरच मारुतीरायांचं शिल्प पाहायला मिळतं. तेथील खुणांवरून कळतं की कधी काळी अंजनी सुताचंही मंदिर इथं असावं.
आपल्याला तिथे पण एक मूर्ती पाहायला भेटते. त्याच्यानंतर ना इथे एक मोठी विरगळ आहे. त्याच्यानंतर इथं भग्न अवस्थेत आपल्याला हे गणपतीची मूर्ती पाहायला भेटते. त्याच्या शेजारी ही मूर्ती आहे, पण लक्ष देत नाहीये कशाची मूर्ती आहे. इथं खाली आपल्याला शिवपिंड पाहायला भेटते आणि हे आहे मंदिर. तर मंदिराचं गर्भगृह जे आहे ते ढासळलेलं आहे आणि इथं शेजारी विरगळी आहे. तर आता जाऊन पाहूया आपण मंदिर. इथं पण आपल्याला गौमुख दिसते आणि इथं भग्नावस्थेत एक नंदी पाहायला भेटतोय.
उंबर्डीचाच एक भाग असलेलं kurdupeth हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका निष्ठावंत मावळ्याचं जन्मगाव. पायदळाचे सरसेनापती येसाजी कंक यांचा जन्म इथेच झाल्याचा उल्लेख Raigad जिल्हा गॅझेटियरमध्ये आपल्याला सापडतो.
मंदिराच्या बाहेर आपल्याला इथं श्री गणेशाची मूर्ती पाहायला भेटते आणि वरचे जे खांब आणि जे इथं समोरचं इथलं जे इथं कमानीचा भाग इथं पडलेला पाहायला भेटते. ही दरवाजाच्या वरचे कमान आहे, पाहू शकता तुम्ही. तर ते ढासळलेल्या अवस्थेत आहे. वरचं पण बरंचसं असं ढासळलेलं आहे. तर मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला इथे डाव्या साईडला इथं पाण्याचं छोटंसं टाकाही पाहायला भेटतं. मंदिराच्या समोर आपल्याला इथे एक नंदी पाहायला भेटतो आणि इथे एक आहे. तर हे होतं मंदिर जे त्या जे की आता आपण पाहिलं. हा मंदिर हे रस्त्याच्या साईडलाच आहे जस्ट मंदिर. येताना तुम्हाला दिसेल. ट्रेकला इथूनच स्टार्ट करता येतं आपल्याला. मंदिराच्या साईडलाच पलीकडे एक शिवपिंड होते महादेवाची. तर हे आहे मंदिराच्या बॅक साईड आणि मंदिरात एंट्रन्स घेतानाच इथं आपल्याला एक शिवपिंड पाहायला भेटते. आत्ता सध्या तुटलेल्या अवस्थेत आहे. बाबांना विचारलंय, बाबा बोलतात इथेच गाडी लावा आणि इथून पुढं ट्रेक स्टार्ट होतोय. इथं पुढे एक छोटं घर आहे, तिथं आंब्याचे झाड आहे. तिथनं मंदिर तुम्ही मेन ट्रेक पॉईंट म्हणून समजू शकता. इथं गाड्या लावून पुढे जाऊ शकता. तर आपण निघूया पुढं. तर आता आपण निघालोय. ते मागं महादेवाचं मंदिर पाहिलं आपण, त्याच्या समोरनं इथं बाबांना विचारलंय मागाशी, तर बाबा बोलले की इथून समोर गेलं की आंब्याचे झाड आहेत, तिथं एक छोटंसं घर आहे, त्या घराच्या बॅक साईडनीच आपल्याला पुढे जायचा रस्ता मिळेल म्हणून. तर आता आपण चाललोय पुढं, त्या मंदिरापासून आलोय पुढं. तर इथे घर आहेत छोटी छोटी. तर इथून पाहूया ट्रेल कुठून आहे एक्झॅक्ट. तर आज माझ्या बरं आहे मेरा येसू येसू मेरा येसू <laughs> अक्षय. खूप व्लॉग्स मध्ये पाहिलं असन आणि तिला पण पाहिलं असन उज्ज्वला, आपल्या धर्मवीर आणि पारवडीच्या भुईकोट किल्ला एक्सप्लोअर करताना पण आपल्यासोबत होती.
अक्षय वाघ.
महादेवाच्या मंदिरापासून सरळ पुढं आलं, सरळ सरळ ट्रेल आहे, गुरांचा गोठा आहे पुढं, तिथून परत पुढे जायचं आहे. मंदिराच्या समोरनं पुढे चालत आलं की आपल्याला गुरांचा गोठा लागतो. इथे बॅक साईडला दिसत असेल.
ते इथे म्हैस आहे कुठे?
अक्षय ढिरी अशा आली जसं काही तिसरा चौथा महिना आहे तुला.
नाही रे, प्लेन आहे ढेरी.
काय बोलतो, गर्वाने बोलतोय प्लेन डेअरी आहे. मी जीव दिला असता अशी असती तर.
मग कसला दिसतोय प्रेग्नेंट बाईकत मागणं असा असा कर्व आलाय, पुढून ढिरीला कर, मागून बॅकला कर.
वडापाव खाऊन जिमला येतो भाई.
पण जिम नहीं छोड़ेगा. थोड़ा सा पेट बढ़ता है, कम कर लेंगे बाद में. इनका बढ़ता ही जा रहा है. बरोबर आहे रे.
ठीक आहे, स्ट्रेट आहे. नको मार खायची कामं नको करू.
नाही भाई नाही. कुर्डूगडाला वाट कुठं नाही, सरळ आहे का काय?
विचार विचार.
तुझं तो तोंडच मारायला पाहिजे. नाही ना, ठीक आहे. वाड्याच्या पुढं आलं की छोटंसं घर राहतं. घराच्या अंगणातनं पुढं आलं की पुढं परत ट्रेल लागते. तर लाईटची जशी लाईन गेली आहे ना तसंच जायचं आपल्याला पुढं. लाईटच्या पोलवर पण मार्किंग केलेलं आहे. हे देखील लाकूड तोडी. वा, ताकदवान माणूस.
हे बघ, हे बघ, हे घे, हे घे. चांगला मिळालाय तुला.
तुझ्या तुझ्या वजनानुसार बरोबर आहे ती. चलो गाइज गाइज हमारा अक्षय पीछे रह चुका है, किधर तो भी किसी को दे रहा है. हे रिबिन इथं लावली आहे भाई. Ribbon is this side. असे दोन रस्ते फुटलेत तर रिबिन ह्या साईडला लावलेली आहे. इकडे वर एक ट्रेल गेली आहे आणि समोर एक गेली आहे. राईट को जाएंगे हम. We are always right. गलत होंगे तो दिखाई देंगे. बघूया, थोडंसं चढून गेल्यावर पुढे गेल्यावरच कळेल, चढल्याशिवाय समजणार नाही कसं असतं. <laughs> वाव, काहीतरी मोगऱ्याचा स्मेल येतोय मस्त पैकी. येते का गाईज? कोण उदबत्ती लावून गेले? मोगऱ्याचा स्मेल येतोय खूप असं छान असा. तर अशा जागोजागी अशा रस्ते फुटलेले आहेत, तर अशा मार्किंग केलेले आहेत आणि जिथं मार्किंग नाही तिथं रिबीन वगैरे दिसते आपल्याला. तर फक्त येताना थोडं लक्षपूर्वक यावं लागेल, कारण रस्ता थोडासा चुकण्यासारखा आहे. रिबीन आणि तुमचं लक्ष बरोबर असेल तर तुम्ही आरामात येत चाल वरती. तर आत्ता आपण अर्धा ट्रेक केलेला आहे.
झाला अर्धा.
झाला ना भाई ऑलमोस्ट. किती हाईटला आहे बघ ना आपण. नीचे तर देख,
पीछे तो देखो पीछे.
पूर्ण कुर्डुगडची पूर्ण अशी खडी चढाई आहे. तुम्हाला थोडा अजून वरती गेल्यानंतर पठारी प्रदेश लागेल. पोचलोय पठारावरती. तर समोर दिसतोय तो आहे कुर्डूगड किल्ला. शिवलिंगाच्या आकाराचा किल्ला दिसतोय. समोर हा बुरुज दिसत असेल. साधारण दीड तासाच्या चढाईनंतर ना आम्ही ह्या पठारावर येऊन पोचलोय. तर इथून साधारण अर्ध्या तासाचा ट्रेक राहिलाय. तर इथं घर पण आहे आणि पाण्याची टाकी पण आहे.
टॉयलेट आहे का त्यांचं?
हे प्यायचंच असेल वाटतं.
गाईज कैसा लग रहा है?
हे बघ, हे बघ, क्षण बघ.
वा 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 वा, जाऊ दे इकडे, मला नको मारू. ए
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
जाऊ दे जाऊ दे. <laughs> ये देखो गाइस, पुणे के लोग.
जाऊया कुठे भांग प्यायला.
न धुवायला लागला आता मला.
हा गावकरी असल्यासारखं ओरडतोय,
गाणेरडे लोक, तिने पाणी प्यायचं सोडलं.
गावकरी असल्यासारखं ओरडतोय.
इथं मस्तपैकी रिफ्रेशमेंट चालू आहे. आपण दीड तासाच्या चढाईनंतर आपण ह्या kurdupeth म्हणून वस्ती आहे, तर इथे येऊन पोचलोय. इथं ह्या टाक्याच्या इथं पलीकडे घर आहे, तर इथून स्ट्रेट पुढे हे जाते ट्रेल. तर ह्या ट्रेलने सरळ सरळ जायचं आहे. समोर दिसतो आपल्याला तो आहे कुर्डूगड. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे सहकारी होते बाजी पासलकर, ते ह्या गडावर विश्रांतीसाठी येत होते, त्यामुळे ह्या गडाला विश्रामगड असं पण म्हणतात. आवाज देतोय, गुपचूप ऐकतोय तिकडून, बा आम्हाला आवाज देत नाही. मग मी म्हणलं जाऊ दे, बरोबर येईल मागं. आम्ही पुढे आलो की बरोबर आलो मागं. उगाच बघचोदी करायची. त्या तऱ्हेने आपण पोचलो आहे कुर्डूगडाच्या पायथ्याशी. आता आपल्याला कुर्डूगडाचा इतिहास पाहायला भेटतोय आणि कुर्डूगडाचा मॅप तर मी दाखवतो तुम्हाला आता.
इकडे शिवमंदिर आहे.
पहिलं वरती जाऊन येऊ, मग मंदिरात जाऊ.
विश्रामगड.
तर इथं आल्यावर तुम्हाला तिथं मागं पाण्याची टाकी दिसली की तिथून लेफ्ट घ्यायचा, तिथं लेफ्ट घेऊन सरळ आलं की मग तुम्हाला हे लागेल. इथं बोर्डच्या अलीकडं आपल्याला हे कुरडाई मातेचं मंदिर पाहायला भेटतंय.
मॅगी आणले तिथं बघ ना.
तर तिथं आपल्याला दीपस्तंभ पाहायला भेटतो, तिथं समोरच विरगळी पण पाहायला भेटतं. ते साधारण एक सात आठ विरगळी असतील. सध्या मंदिर लॉक आहे. हे
अरे बंद का ठेवलं बंद?
इथं मंदिर आहे. हे जे kurdupeth वस्तीमधले असतील तेच ह्याची पूजा अर्चा करत असतील. इथं टेंट लावायला किती मजा आली असते ना.
अरे ते खाली बघ, खाली बघ, मस्त मॅगी बिगी आणली असती.
ऑइल रे मजाच आली असती.
काही लाकडं पण आहे साईडला, टासू बिसू ठेवलेली, द्यायची जाळून ती लगेच.
इथं टेंट लावला असता खाली, मस्त आहे.
मिस कर दिया तूने.
आणि पाणी तर तिथून आणलं असतं आपण.
हा बस आपला विषय.
ट्रेकचा मस्त प्लॅन झाला असता. इथं मस्त टेंट लावायला जागा आहे मंदिराच्या आवारात. इथं दोन तीन चुली पण आहेत.
काय विशेष कल्पना
आणि पाणी आपल्याला ते आत्ता मागाशी एन्जॉयमेंट केली, तिथनं पाणी घेऊन आलो असतं एक कॅन भरून.
जवळ इथेच भेळ खायला बसा.
चला तर मंदिर तर बंद आहे, जेवढं पाहता येईल तेवढं आपण पाहिलं. आता जाऊया गड पाहण्यासाठी.
लागतील आपल्याला.
मला येडा वाटतंय आहे तुझ्या येडा झालंय होय यश. यशला काय कळत नाही, ब्लॉग नाही काही नाही. तर वर आलोय आलोय आपण, थोडंसं चढायचं बाकी. इथून तुम्हाला प्रवेशद्वार दिसत असेल हे वालं.
थोडं वर.
अक्षय चाललंय बघा, तुम्ही पाहू शकता. अक्षयचं पाहू शकता तुम्ही, अक्षयचं पाहू शकता, अक्षयला पण पाहू शकता. ओ my God, ओ my God. चला गाईज,
चलो.
चढो चढो गाईज चढो.
थांब थांब जरा.
आपल्याला कातळातल्या पायऱ्या चालू झाल्यात. हो दमलो, बहुत दिनों के बाद ऐसा बड़ा ट्रेक किया आज.
अरे इथे मस्त एकदम शपथ.
तर इथून खालून कातळातल्या पायऱ्या आहेत, तिथून वर आल आले की आपल्याला इथे महाप्रवेशद्वार पाहायला भेटतंय. तर बराचसा भाग ढासळलेला आहे आणि इथून वरती आलेल्या डावीकडे तुम्हाला पाण्याचं टाकं पाहायला भेटेल. तर आता आपण ते जाऊन पाहूया. चांगलं राहतं ते पाणी. इथे आलो कुर्डूपेठेमध्ये त्या पठारावरून. त्या पठारावरून आल्यानंतर ना तिथून सरळ आलो आणि मग ह्या इथं कुरडाई मातेचं मंदिर आहे, तिथून पाहून इथून वरती आलो. ह्या झाडापाशी बसलो होतो आणि इथून एक पाच मिनटात वरती ते चढून आलो की आपल्याला हे पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. जे महाप्रवेशद्वार आहे पूर्वाभिमुख आहे महाप्रवेशद्वार, त्याच्या लेफ्ट साईडला तुम्हाला पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. भलं मोठं असं आपल्याला पाण्याचं टाकं पाहायला भेटतंय. ह्यात मासे पण दिसतात आपल्याला. ह्या दगडांचे ते तुम्हाला छोटे छोटे मासे दिसत असतील. तर आता जाऊया आपण किल्ल्यावरती. गाईज आराम से चलो. आता बराचसा भाग ढासळलेला आहे, थोडंसं अर्ग अवघड वाटेवरचं. राहू दे, आलो मी वर. कातळीतल्या पायऱ्या इथं पाहायला भेटतात आपल्याला.
माणगाव तालुक्यामध्ये एका अनगट ठिकाणी आपल्याला कुर्डूगड हा पाहायला मिळतो. फारसा परिचित नसलेला कुर्डूगड मोसे खोऱ्यातील पासलकर या शिवकालीन घराण्याच्या अखत्यारीत होता. पासलकर घराण्यातील बाजी पासलकर हे शिवाजीराजांचे समकालीन आणि सहकारी होते.
पूर्ण गोल राऊंड मारतो आपण किल्ल्याला. आरामात या रे बाळांनो. साईड साईडने पुढे आल्यानंतर ना आपल्याला परत वरती इथं थोड्याशा पायऱ्या दिसतात आहे. आणि हा आहे व्ह्यू.
सुळक्याच्या आकाराचा माथा असलेला कुर्डूगड किल्ला सह्याद्रीच्या कोकणात उतरणाऱ्या एका धारेवर वसलेला आहे. या धारेवर kurdupeth नावाची लहानशी वस्ती वसलेली आहे. वस्तीमध्ये कुरडाई देवीचे मंदिर असल्याने गडाला कुर्डूगड नाव असे पडलेले आहे.
पोहोचलो आपण गडावर. आता इथं दोन वाटा फुटलेल्या आहेत. ही गडाच्या डावीकडे जाते आणि ही उजवीकडे जाते. तर आधी आपण डाव्या साईडचं पाहून घेऊया आणि नंतर ना उजव्या साईडला जाऊया.
तर इथं बुरुज असेल त्या काळी, आत्ता काही सध्या पाहायला भेटत नाही आहे, थोडेसे अवशेष पाहायला भेटतात ते. आणि इथं आपल्याला हनुमानाची मूर्ती आपल्याला इथे पाहायला भेटते. आता इथून आपण पुढे जाऊया त्या साईडला, इथून पण एक बुरुज दिसत असेल तुम्हाला. गाईज चला पुढे जाऊया, पटपट उरकूया, परत पुढचा किल्ला करायचा आहे आपल्याला. इकडं बरीचशी अशी पडझड झालेली आहे. प्रवेशद्वारातून वरती आल्यानंतर ना पायऱ्या लागतात, पायऱ्यानंतर ना परत पुढं आलं डाव्या साईडला की आपल्याला हनुमानांची मूर्ती पाहायला भेटते आणि तिथून पुढं आलं की आपल्याला ही गुहा पाहायला भेटते. तर इथं बरेचसे दगड पडलेले आहेत. ही पूर्ण दरड कोसळलेली आहे दोन हजार सहाच्या पावसामध्ये. आणि ही किल्ल्यावरची सगळ्यात मोठी आपल्याला गुहा पाहायला भेटते. तर गुहेची हाईट साधारण साडेपाच सहा फूट आहे. खूपच अशी मोठी आपल्याला गुहा पाहायला भेटते. ते नैसर्गिक गुहा आहे. या गुहेच्या साईडने आता आपण पुढे चाललोय. मागं आपण हनुमानांची मूर्ती पाहिली, बुरुज पाहिला तिथे स्टार्टिंगला एक पाहिला, त्यानंतर ही गुहा पाहिली. आता आपण चाललोय पुढे. इथून पण पुढे गेल्यानंतर एक बुरुज दिसतो आपल्याला. तर आपल्याला ह्या साईडचा शाबूत असा बुरुज आणि पायऱ्या पण पाहायला भेटतात ते. ही आहे पूर्ण तामिनीकडची बाजू. तर हा आपल्याला इथं अर्धा बुरुज इथं पाहायला भेटतोय. तर आपण येऊन पोचलोय ताम्हिणी घाटाचा जो मार्ग आहे, हा ताम्हिणी घाट आहे पूर्ण बॅक साईडला.
तर हा साईड तुम्ही पाहू शकता, ह्या साईडने पण वाट आहे. तुम्ही इथून पाहिलं तर खाली एक पायवाट दिसेल आपल्याला ह्या साईडला, तिथून लोक येतात ते पण आत्ता. आणि हे वरती पण अवशेष आहेत, बोर्ड लागलेला आहे, पण आत्ता सध्या पॉसिबल नाही आहे वरती जाणं, त्याला रोप्स वगैरे लागतील.
समुद्रसपाटीपासून आठशे ब्याऐंशी मीटर उंचीच्या कुर्डूगडास जाण्यासाठी मोसे खोऱ्यातूनही आपल्याला जाता येते. त्यासाठी पुणे पानशेत मार्गे गाडीने जाऊन मोसे खोऱ्यातील धामणगाव गाठावे लागते. धामणगावाजवळून पायवाटेने लिंगा घाटाच्या माथ्यावर पोहोचून लिंगा घाटाने आपल्याला खाली उतरावे लागते. त्यापुढे आपल्याला अर्ध्या घाटातच कुर्डूगडाचा किल्ला आपल्याला पाहायला मिळतो.
आता ही एक साईड झाली आहे, वरचं तिकडे ढासळलेलं आहे, चढणं खूप म्हणजे जवळजवळ इम्पॉसिबल आहे. चढू शकतो पण खूप रिस्की होईल, त्यापेक्षा नको म्हणलं.
यश आला का बघ पहिले.
रोप वगैरे लागेल, येते ना उतरायला इथे खाली.
इकडं लय थंड वाटतंय.
तर आता आपण पलीकडची साईड पाहूया.
आला का यश, आला का?
अर्धे पॉईंट्स पाहून झालेत आपले. इथं हे एक्सप्लोअर करून आलतो साईड, इथून वरती आलो. इथं चौथऱ्यांचे अवशेष दिसत आहे आपल्याला, ॲक्च्युली माहीत नाही कशाचे, चौकी किंवा सदर वगैरे असेल. आणि इथून आता आपण खाली जाऊया खालच्या साईडने आणि तिकडची साईड एक्सप्लोअर करूया आणि त्यानंतर आपला किल्ला हा कंप्लीट होईल.
लोकांना काही खाऊ देणार नाही.
चला
मी माझ्यापासून म्हणतोय चल चल चल.
चल ना भाई, तिकडे बस ना, बसू ना. नुसतं गिळायचं आणि खायचं प्यायचं आणि पाणी पाणी पाणीच करत असते.
डोक्याचा भुग्गा केलाय तुम्ही लोकांनी.
<laughs>
डोक्याचा भुग्गा करणं माहितीये का काय?
हाय हाय हाय,
काय खाल्लं होतं सकाळी?
ही साईड आलेत काय?
शिव्या त्यांनी शिव्या खाल्लेल्या सकाळी, लवकर ये लवकर ये.
तर आता ही साईड पाहूया, मग आपला किल्ला होईल कंप्लीट. ही खाली दिसते ती kurdupeth, जिथून आपण आलो होतो.
आपलं झालं आहे आता किल्ला एक्सप्लोअर करून सगळा. आता आपण करूया डिसेंट आणि पुढे जाणार आहोत आपण मानगड किल्ल्यासाठी. यश, कैसे कैसे लग रहा है?
खाऊन दे रे बाबा.
<laughs> तर आपण झालोय गड उतार सध्या.
त्याला पण टाक ना खाल्लं.
पाय पूर्ण जाम झाले रे.
नाही
जायचं कसं आता?
हॅलो, इकडे बाहेर आलोय रे.
आपलं पाणी वगैरे टॉपअप करून भेळ वगैरेचा ब्रेक झालाय आणि आपण आता होऊया गड उतार. तर आत्ता आपला झालाय कुर कुर्डूगडाचा ट्रेक एक्सप्लोर करून झालाय. आता आपण होतोय गड उतार. तर साधारण दीड वाजलेत, आता अडीच वाजेपर्यंत आपण खाली पोहोचूया आणि तिथून निघूया आपण मानगडाकडे. तर मानगड छोटासाच किल्ला आहे. Raigad च्या पहारेकरांच्या जो लिस्टमध्ये किल्ला आहे तो तो मानगड पण आहे.
भोपळा जातो पूर्ण.
ए बाबा हळू, मला पण घसरवशील. तर थोडंसं खाली गेल्यावर भेटूया, अवघड पॅचेस जरा. गाईज, अशा तऱ्हेने आपण खाली डिसेंड केलेलं आहे. तर आता एक दोन मिनिटात आपण पोहोचेल आपण जिथे गाड्या लावल्यात तिथे. गाईज, आपण पोहोचलोय आपल्या मंदिरापाशी, जिथून आपण स्टार्ट केलं ट्रेक. समोर मंदिर आहे. तर ही गड भटकंती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. Till then bye.
ए जॅकेट आहे आपले.
आहे.